गावात जमिनीवर ताबा करून धमकवणाऱ्यांवर कारवाई करा, गधडदेव माजी सरपंचांची पत्रकार परिषदेत मागणी. शिरपूर तालुक्यातील गधडदेव गाव परिसरातील शासनाने दिलेल्या वनजमिनीवर कब्जा करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी गधडदेव गावातील माजी सरपंच जयसिंग पावरा यांच्यासह ग्रामस्थांनी जिल्हा प्रशासनाकडे या संदर्भात निवेदन देऊन मागणी केलेली होती, परंतु याबाबत अद्यापही वनजमिनीवर जबरदस्ती ताबा संबंधितांकडून कायम आहे, त्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी संबंधित गधडदेव गावातील माजी सरपंच जयसिंग पावरा यांच्यासह ग्रामस्थांनी आज गुरुवार दिनांक एकोणतीस रोजी धुळे शहरातील आपलं महाराष्ट्र कार्यालयात पत्रकार परिषदेच्या माध्यमातून धुळे जिल्हा प्रशासनाकडे संबंधितांवर कारवाईची मागणी केली आहे. त्याचबरोबर संबंधित कब्जा करणाऱ्या व्यक्तीकडून मध्य प्रदेश येथील गुंड बोलून त्या ठिकाणी जीवितहानी पोहोचवण्याचा देखील प्रयत्न केला जात आहे असा उल्लेख करण्यात आला आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने योग्य ती सुरक्षा पुरवावी व संबंधितांवर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केलेली आहे. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी संकेत बागरेचा, धुळे तालुका प्रतिनिधी.
सिंग जयमाल पावरा, राहणार गधडदेव. आमचं अ, पाडाचं नाव आंबाटूक पाडा आहे. आमचं वन जमीन पट्टा अ, सरकारने दिलेला आहे. आमच्या नावावर अ, पट्टे मिळाले आहे. ते आम्ही आज अ, तहसीलदार साहेबांना, अ, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं की अ, आमची जमीन आम्ही दोन दिवसानंतर पेरणी पेरणी करायला जाऊ. मागे जशी घटना घडलेली आहे तसं आमच्यावर अन्याय व्हायला नाही पाहिजे म्हणून निवेदन दिला होता आणि एस पी साहेबांना पण निवेदन दिला होता. ते दोन दिवसानंतर आम्ही पेरणी करायला जा, जा जाणार आहे. ते आमच्यावर बंदूक काय लाठ्या काठ्या घेऊन हल्ला होणार व्हायला नाही पाहिजे म्हणून अ, अ, निवेदन दिलेलं होतं.